समोर.
परवा जी मिटिंग झाली पुण्याला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती, जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील, मी असेल, माननीय देवकरआप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, यांच्या समवेत चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे, हे त्यांनी मान्य केलं आहे.
अं, म्हणजे अ, पवार साहेबांना पश्चाताप होतोय त्यांच्या त्यावेळेच्या गोष्टी.
आता साहजिक आहे की जी उमेदवारी देऊन जर पक्षाला फायदा होत नसेल, त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी घेईल, लोकसभा असतील, विधानसभा असेल, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असेल, ही सगळी जबाबदारी मी घेतो आणि या उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीची ताकून ताकद दाखवून देतो. आता ती ताकद तर काही वाढलीच नाही, जे काय वाढ वाटोळं व्हायचं ते झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या उमेदवारीसाठी सगळ्यांनी एकमतानं रावेर मतदारसंघात त्यांचं नाव सुचवलं होतं. आता त्यांचं नाव बाजूला झाल्यावर आम्हाला शेवटपर्यंत योग्य उमेदवार धुंडावा लागला. आज ते नाव जाहीर झालं, पण.